श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया पिरॅमिडचा वापर कसा करायचा आणि घरात ठेवल्याने काय काय फायदे होतात. पिरॅमिडचा वापर आजारी व्यक्तीचा आजार निवारण्यासाठी, विद्यार्थ्याच्या अभ्यासात एकाग्रता वाढीसाठी, तसेच वास्तुदोष निवारण्यासाठी असे अनेक गोष्टीवर उपयोग होतो. पिरॅमिड लाकडी कॉटखाली अगर लाकडी खुर्चीखाली ठेवूनही लाभ होतो. मूळव्याधीवर खुर्चीखाली पिरॅमिड ठेवावे. अस्थम्यासाठी छातीच्या खाली येईल असे कॉटखाली ठेवावे. हृदयविकारासाठी छातीवर ठेवावे. पाठदुखीच्या बाबत पालथे झोपून पाठीवर ठेवावे. डो डोकेदुखी, सर्दी, दाढदुखीसाठी डोक्यावर ठेवावे. शरीराच्या पीडित भागावर ठेवल्यास होतात फायदे. कॉटजवळ पिरॅमिड ठेवल्यास शांत झोप लागते. आपल्यापासून दोन तीन फुटावर पिरॅमिड ठेवल्यास चिंता, भय, काळजी, गोंधळ, तणाव दूर होतात. पिरॅमिडमध्ये नाशवंत वस्तू बऱ्याच काळ टिकतात. मोटरसायकल, कार, ट्रकवरती आणि समोर लहान पिरॅमिड लावल्यास अपघात होत नाहीत. इंधनाच्या टाकीवर पिरॅमिड लावल्यास इंधनाचा खर्च कमी होतो. एक छोटा पिरॅमिड ति तिजोरीत अथवा पैसे ठेवण्याच्या कपाटात योग्य प्रकारे दक्षिणोत्तर ठेवल्यास पैशाची आवक वाढून स्थिरता येतो. पिरॅमिडचे पाणी कसे भरावे? पाणी भरण्यासाठी एका मातीच्या किंवा फायबर ग्लास भांड्यात पाणी घेऊन त्यावर चार दिवस पिरॅमिड ठेवावे. नंतर रोज निम्मे पाणी वापरून निम्मे ताज्या पाण्याने पुन्हा भरणे. नंतर रोज असे पाणी वापरले तरी चालते. हे पाणी रोज पिल्याने अत्यंत जुनी व गंभीर दुखणीही निवारण होतात. पिरॅमिडसाठी लाकूड, फायबर, ग्लास, ॲको ॲको ॲक्रोलिक या वस्तू चालतात. धातूच्या वस्तू चालत नाहीत. वास्तुदोष निवारण्यासाठी पिरॅमिडचा उपयोग होतो. चला तर क माहिती कशी वाटली नक्की कमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.